कसं वाटतं आता?
ओके पप्पा.
हे झालं कसं ॲक्च्युली?
काही नाही, ते अ, आम्ही सगळे जात होतो आणि अ, गाडीचा टायर फुटला आणि मग ड्रायव्हरला गाडी नाही आवरली आणि मग गाडीचा ॲक्सिडेंट झाला.
असं कसं काय, म्हणजे मला तर काही लक्षात येत नाही हे प्रॉब्लेम काय होतंय नक्की ते. एकतर आपलं पाठीमागच ठरलं होतं की कुठं बाहेर जायचं असेल तर आपली स्वतःची गाडी आहे, ड्रायव्हर घेऊन जायचा. असं असताना पण मी तुला परमिशन दिली जाण्याची.
हां, पण कॉलेजची ट्रिप होती ना.
हो, पण काय होतंय माहिती आहे का बाळा, कसं होतंय तुला काय सांगू आता. तू जेव्हा जेव्हा बाहेर जाते ना तेव्हा माझ्या जीवाला किती घोर लागून असतो याची तुला कल्पना नाही बाळा.
हो पप्पा.
आणि त्याच्यातून आता हे असले प्रकार, अशा घटना घडायच्या म्हटलं तर अरे काय करणार मी? हां, जर समजा हे नशीब अगदी म्हणजे थोड्या ह्याच्यावर हे झालं, जर समजा जास्त काही लागलं असतं तर काय केलं असतं आपण? हां, तुला तर कल्पना आहे ना की काय आहे बाबा, म्हणजे तुझ्याशिवाय मला आहे तरी कोण इथं? हां,
हो पप्पा, पण माहीत नव्हतं की असं काय होईल. I am really sorry.
सॉरीचा प्रश्न नाही बाळा, पण काय म्हणजे, आणि आपलं ठरलं होतं ना बाळा, जर कुठं बाहेर जायचं असेल तर आपली गाड्या आहेत, ड्रायव्हरला घेऊन जायचं. मला तर खरंच म्हणजे हे सगळं विचित्र वाटतंय सगळं. नक्की काय घडतंय, काय चाललंय?
पप्पा, मला खूप पेन होतोय, आपण नंतर बोलूया का?
ठीक आहे, मी डॉक्टरांशी बोललोय, डॉक्टरांनी सगळे रिपोर्ट्स नॉर्मल सांगितले आहेत, एम आर आय वगैरे काढलेला आहे, तर ते ते पण नॉर्मल सांगितलं आहे, नाही काही प्रॉब्लेम.
हं.
काळजी घे आणि जरा थोडासा आराम कर. हं?
हो पप्पा.
बघतो मी बाकीचं.
हां.
ठीक आहे, टेक केअर, काळजी घे, आराम कर, अजिबात इकडे तिकडे करू नका आता.
हो.
हं.
होय भाऊ, सचिननं गाडी धडकावली वाटतं.
हम्म, काल झाला ऍक्सिडेंट.
काल झाला होय.
हम्म रात्री झाला.
लागले का कोणाला?
लागले डोक्याला मुक्का मार. सिटी स्कॅन केले, एम आर आय केले, आता सगळं व्यवस्थित आहे.
रिप रिपोर्ट ओके आहे ना सगळा?
आता येतीलच थोड्या वेळाने. एकदम ओके रिपोर्ट आहे. मी काय म्हणतो, कानावरनं गेलं नंतर लय अवघड झाला असता तर.
कोण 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 होतं गाडीत?
सोन्या आणि सचिन.
हम्म
सोन्या आणि सचिन.
हा दोघंच होते. आम्ही रात्री भाऊन मी थांबलो होतो.
हां
भाऊंचा आमचा विषय असता होता थंडीचा नाही का, लय गार लागते नाही का.
हां हां.
मी बोलतो भाऊंना फोन आला. हा, भाऊंनी तर मला काय सांगितलं नाही, मला नुसतं म्हणजे गाडी काढा गाडी काढा पळा.
अरे पण एवढं झालं, मला फोन तरी करायचा लागा तू. नाही काय, मला पकाने बी फोन केला नाही आणि तुमचा तर काय, तुम्ही त्या राड्यात असल्यामुळे तुम्ही तर काय मला कॉल करायचा इच्छाच नाही.
हा बघा काय होतं माहितीये का, असल्या धावपळीमध्ये कुणाला फोन करायचा आणि कुणाला नाही हे काहीच कळत नाही. त्यामुळं राहून गेलं. आणि तुम्हाला जरी फोन केला असता रात्री अपरात्री तुम्ही आला असता, तुमची धावपळ झाली असती. आम्ही होतोच की पकान आम्ही. एवढं काय नव्हतं सिरियस, म्हणलं असू द्या.
नाही
दवाखान्यात वगैरे नेलं, आता हाय बरं आहे जरा आता सध्या.
मला मला बी दोन दिवसांनी कळाले मग पळापळी म्हणलं काय खरं नाही
वाचलं का पण पेंट लय जोरात गेली ती, अं, फार गाडी खाली गेली ती, काच बीच
हम्म
काय बोल.
फुटून काच फुटली पुढची माहिती आहे का, आता काच रक्त होतं, केस होते काचला.
अरे बापरे.
ना
हा, मग तुम्हाला मी म्हणलं की असं व- काचला धडकला असेल डोकं बिकं.
ना काचच बाहेर आली ना डायरेक्ट, ब्रेक
हा
काल तुम्ही म्हणताय ना नॉर्मल झाला म्हणून.
अचानक लागल्यामुळं.
होय, लागलं होतं.
मग आता काय सांगू तुम्हाला, सांगू का लय मोठा ऍक्सिडेंट झाला, हे झालाय, झाला विषय आता.
आरती लागलेलं त्यांना तरी तिला भिलती, त्यांना वाटलं भाऊ काय म्हणतात का काय नाही का. पण भाऊंनी आम्ही गेलो, भाऊ पहिले म्हणले राहू दे गाडी बिडी, मला म्हणले लॉक करा जाऊ दे ती गाडी, त्यांना पहिले दवाखान्यात घ्या.
हम्म
मला लॉक करायला लावल्या, मी गेलो गाडीत बघतो तर बांगड्याच गाडीत. आता भाऊंना हळूच सांगितलं तर थांबा, अहो, होत्या गाडीत भाऊ बांगड्या, मी बघितल्या म्हणून तुम्हाला बोललो.
बांगड्या कसं काय त्याला सांगा बरं,
पण
कसं झालं असेल हो का? सचिन नेलती गाडी घरी, चुकून तुझ्या आईच्या वगैरे बांगड्या राहिल्या असतील, फुटल्या असतील.
हा
अं,
मला तर असं वाटतंय ती गाडीची काच फुटली होती ना, त्याच काचा गाडीत काय पडल्या असतील, ते चमकलं असेल म्हणून तुम्हाला काच बांगड्याची वाटली असेल ती.
भाऊ एक बोलू का तुम्हाला मी?
बोला की.
सचिनवर सारखं तुम्ही पांघरून टाकताय बरं का.
सच्यावर आणि सोन्यावर
हा
हे तुमचा गैरसमज आहे, तसलं पांघरून वगैरे मी काय टाकत नाही. तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे ती.
अहो हाय, पण आम्हाला जाणवायला लागले अलीकडे ही दोन वेळा असंच झालंय.
मला काय म्हणायचंय, फक्त काय करा बाबा तुम्ही त्या गोष्टीला आवर घाला. म्हणजे आम्ही म्हणत नाही त्याला एकट्याला घाला, सगळ्याला घाला, पण तुम्ही लक्ष द्या या गोष्टीवर.
हे बघा पक्का भाऊ, माझं सगळ्यांकडे लक्ष आहे. आपल्याकडे गाडी आहे म्हणून आपल्याला मागतात. आपल्याकडे जर गाडी नसती तर कुणी मागितली असती? बरं ते जाऊ द्या, तुम्हाला मी गाडी दिली नाही.
नाही बरोबर आहे. दोन तीन वेळा मला सासरवाडीला जाय गाडी तुम्ही.
हा मग तुझी आई आजारी होती, इमर्जन्सी, संध्याकाळी आला गाडी पाहिजे मला जायचंय, मग दिली. गाडीपेक्षा पैशापेक्षा मी माणूस जास्त महत्वाचा समजतो आणि मी आजपर्यंत तीच करतो आले. मग कुणी माझा फायदा घेऊ द्या नाहीतर न घेऊ द्या, ज्याची कर्म त्याच्यासोबत. बरोबर आहे चुकीचं आहे?
फायदा घेण्याचं नाही कोण
बरोबर.
हो का, मला माहित नव्हतं तसं पुढे जाऊन काय होईल म्हणून, योगायोगाने झालं.
नाही
हा ते का सांगून होतो का,
हा पण
होणार गोष्ट.
त्यामुळं लय डोक्यात नाही घ्यायचं.
अरे पण पेंटर हा
महत्वाची गोष्ट, पोरांना काय झालं ना हे महत्वाचं.
हा
मग मी तीच भाऊंना त्या दिवशी बी म्हणलो.
असू द्या, हाय लक्ष, इथून पुढे मी काळजी घेत जाईन बस.
हा आता काळजी घ्या बाबा.
हा बघतो का ते काय करा, ते बंपरचं जोडून घ्या आता आणि
चाल.
चाल चाल.
व्यवस्थित काम करा. आणि ते ही कधी येणार आहे काचवाला?
सांगितलं होतं आता काचवाल्याला, तुम्ही तुम्ही म्हणला होता त्या दिवशी फोन कर केलता.
बर
आता गाडी तिथं आता आणून तरी काय करायचं? हा
पण मी त्यांना बोलावलं, येणार आहेत ते. तुम्ही स्वतः गाठ घ्या त्यांची.
येतो म्हणलेत ना,
तसं नाही.
पाचच मिनिटं.
तेवढं करून घ्या. काच बसून टाका आपल्या गाडीला, कट होऊन जाईल गाडी. हम्म.
शिवभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कसं काय यांना आठवण काढली आमची?
ये आता पोरांना सुट्ट्या लागल्यात, हा जरा फिरायला जायचंय.
बर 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 बर. बाळांनो कुठं जायचं फिरायला?
देवाला.
कुठल्या देवाला?
दौजी पाटाला.
अरे वा वा, धावजी पाटलांची इथं का? बरं बरं, या जाऊन या मग. हा बरं, कोणती गाडी लागणार तुम्हाला?
इनोवा.
पक इनोवा का?
हा.
पक्का भाऊ, ती इनोवा कधी ना आपली वर्दीवरून
हा बोला. ड्रायव्हरचा माझा फोन आलता, येणार नाही संध्याकाळी, येणार नाही आज गाडी.
येणार आहे ना आज?
हा शंभर टक्के येणार.
काय अडचण नाही, आज येऊन जाईल गाडी.
काय कसं काय रेट वगैरे काय?
आजपर्यंत जास्त घेतलं का आम्ही तुमच्याकडनं?
घेतले नाही, पण तुमचं डिझेल वाढले की रेट वाढतात.
पैशाचं काय हो, आजपर्यंत तुम्ही काय आम्हाला कमी दिले का कधी पैसे? सांगा बरं. जास्त काय आम्ही घेणार आहे का तुमच्याकडनं?
अहो, बोलून असलेलं बरं ना.
उलट वर्दीपेक्षा जास्त पैसे देताच की. महत्वाचं म्हणजे तुम्ही आमच्या ड्रायव्हरची काळजी घेता, हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
हो हो बरोबर आहे.
आम्हाला एवढंच पाहिजे, आमचा ड्रायव्हर सुखी तर आम्ही सुखी.
ड्रायव्हरची काळजी घेतलीच पाहिजे. मध्ये कळलं तुमचा ऍक्सिडेंट झालता.
माझा पका भाऊ बघितलं का?
हा.
अहो भाऊ मला बी तू काचवाला तसं म्हणला.
सगळीकडे माझ्याच नावाची चर्चा चालली.
हा रात्री चर्चा झाली भाऊ.
काय झाले माहितीये का, ते आपले गॅरेज मधली मुलं आहेत आणि दोघ जण गेली होती त्यांच्या गावी आणि त्यांचा ऍक्सिडेंट झाला.
हा. बर बर बर. हा. आम्ही पण म्हणलं याला भाऊचं काय कसं काय झालं.
नाही नाही नाही, टायर फुटला तर किरकोळ लागले.
बर.
तर लोकांनी काय केलं माहितीये का, सगळीकडे माझ्याच नावाची चर्चा केली, भाऊंचा ऍक्सिडेंट झाला.
हा हा हा. बर.
सकाळपासून वीस पंचवीस जण येऊन भेटून गेली, भाऊला ऍक्सिडेंट झाला, भाऊंचा ऍक्सिडेंट झाला.
हा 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 हा.
म्हणलं काय नाही, तुमचं प्रेम आहे, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी, म्हणलं मला काय असं होणार आहे अजून लगेच काय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. मुलांचं काय ब- बरं आहे का त्यांना ऍक्सिडेंट झाल्यावर?
बरे बरे, सगळं बरे, व्यवस्थित.
बर बर बर.
<laughs> असू द्या, असंच प्रेम राहू द्या.
हो.
येऊ आम्ही. हं उद्या सकाळी साडे दहा वाजता गाडी पाठवून देतो.
चालतंय चालतंय. हो हो, येऊ का भाऊ मग?
हं हो या या फिरून मग.
हो हो, नमस्कार.
हा बाय.
हो चालतंय.
बर झालं, बसलं फिट मध्ये.
झालं भाऊ. हा ओके ओके. हा एकदम झाली बस्ती झाली.
हा ही कलर टचअप नीट काढून घ्या.
हा.
ही एक गाडी रिपेरिंगला आली, इंजिन कामाला दिले. कधी व्हायची काय माहिती गाडी.
अरे लयच मोठा ॲक्सिडेंट झालाय.
कोणाचा ऍक्सिडेंट
मला कळलं तुमचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून.
आणि कोण म्हणलं तुम्हाला?
अहो तुमचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून चर्चा आहे सगळीकडे.
कोणाचा? माझा ऍक्सिडेंटची?
हो.
माझा नाही झाला तर सचिन त्यांचा झालाय. असं कुणाच्या पण नावात चर्चा करू नका. आणि भाऊ का सहजासहजी जात नसतो, लक्षात आलं का तुमच्या?
अहो, नाही भाऊ, काळजी वाटली म्हणून तुम्हाला विचारलं.
नाही, तुमचं प्रेम आहे ना आमच्या, असंच राहू द्या.
बरं मी काय म्हणतो, थोडं काच बसवायची आपल्याला, थोडं काच बसवून घ्या.
हां. लय मोठं नुकसान झालं गाडीचं.
ह्या गाडीचं म्हणताय का?
हां.
ही गाडी नाही आपली, ती वेरणा ही नाही नाही, मग ह्यात जर राहिला असता तर माणूस राहिला असता का बाबा?
मला वाटलं एवढं हे- किती मोठा ॲक्सिडेंट झाला. नाही,
हा,
तेच म्हणलं असला कसला ॲक्सिडेंट झाला.
त्या एका गिऱ्हाईकानं टाकली, तिचं इंजिन खोलले, इंजिन कामाला काढली ना गाडी.
बरं बरं
हम्म बरं मी काय म्हणतो, हे राहू द्या सगळं आता, ती आपलं आपल्या गाडीला गाच बसवून घ्या.
चालतंय की तुम्ही म्हणताल त्यावेळेस.
माझ्या नावावर चर्चा करू नका बरं का.
नाही नाही, ते कानावर आलं म्हणून म्हणलो, तुमच्या काळजीसाठी म्हणलं.
तुमचं प्रेम आहे की आम्ही भाग्य समजतो आमचं. हा, असंच प्रेम राहू द्या.
हां, बरं बरं आहे.
चालते. हा, घ्या थोडी बसून मग.
हो चालतंय, येऊ का भाऊ?
हा हा हो या. हॅलो, हा यश ट्रान्सपोर्ट ना? हा, अहो काल एक ऑर्डर दिली होती बघा मी. हा, आपले एकशे पंच्याऐंशी सत्तर आर चौदाचे दोन टायर. हो पाठवलेत का? बरं बरं ठीक आहे. नाही अजून आलं नाही ना म्हणून म्हटलं. नाही काच कॅन्सल केली, इथं आपले मित्र आहेत ते टाकून देणार काचेचं. हम्म चालतंय चालतंय, ठेवू का? हो. बा बरं आहे का तुझं?
हो भाऊ.
बस असू दे.
बरं आहे, थोडं पायाला दुखतंय, बाकी झालं.
हा, डोक्याचं बरोबर झालं नाही तर?
हो हो, ते नाही काय. बोला की भाऊ, काय काम होतं का?
अरे ते रिपोर्ट वगैरे सगळे नॉर्मल आल्यात आणि एम आर आय वगैरे केलं ना आपण, सगळं नॉर्मल आले बघ, त्यामुळं काय अडचण नाही. आणि बिल वगैरे भरले. हम्म घरी केलता का फोन?
नाही केला, उगाच त्यांना कशाला टेन्शन.
हम्म आईची बरी का तब्येत?
हो बरे की.
बरी आहे ना? होय सच्या, मला एक सांग,
हा बोला की भाऊ.
म्हणजे खरं सांगायचं बरं का.
तुमच्यापासून काय लपवतोय तेव्हा भाऊ?
नाही तेच म्हणतो, खरं सांगायचं.
विचार.
आजपर्यंत किती पैसे कमावले? म्हणजे शहरात आल्यापासून ना, जसं तो माझ्याकडे आलाय तेव्हापासून सांग मला, किती बॅलन्स आहे तुझ्याकडं?
पैसे बॅलन्स आता आपण गाडी नाही घेतली होय.
हम्म गाडी घेतली की तू?
हो.
पण कुणाच्या पैशावर घेतली गाडी तू?
तुम्ही दिलं तर थोडं, आणि कर्ज नाही होय काढलेलं बँक
पन्नास हजार रुपयात गाडी येते. हम्म त्याचे हप्ते भरत नाही व्यवस्थित तू.
भरतोय की.
नाही मॅनेजर चालता फोन मला. बरं असू दे, ते नाही ना महत्वाचं.
हं.
आता जे गावाकडे गेलता, कोण कोण गेलता तुम्ही?
मी सोन्या.
अजून?
अजून कुठे तेव्हा दोघच गेलतो की आम्ही.
सच्या, आता तरी खरं बोल.
अहो, भाऊ खरंच बोलतोय मी, सोन्याच होतो फक्त, बाकी कशाला कोण येईल आमच्या गावाकडे.
हा ना, दोन मुली.
मुली?
हा
अहो भाऊ कुठल्या मुली? अं, मुली कशाला घेऊन जाईन मी तिकडे?
असं आहे का? जाताना पण मुली दोन, येताना पण.
<laughs> अहो ते पॅसेंजर नाही, अहो ते काय झालंय, ते कॉलेजला चाललेल्या पोरी आणि त्यांनी हात केला म्हणून आपलं कॉलेज पर्यंत सोडलं त्यांना, इतकंच.
हम्म बर. हम्म दोन दोन दिवस कॉलेज तुमच्या गावाकडं. हम्म अरे सचा, मी पण आजपर्यंत दहा वर्ष ड्रायव्हिंग केली, कधी आम्हाला कोण कॉलेजमध्ये नाही भेटलं रे, तुम्हाला मात्र बरं भेटलं.
अहो भाऊ खरंच तसं काय नाही, तुम्ही समजताय तसं खरंच काय नाही.
हे बघ सचा, आज तरी खरं बोल.
अहो
अजून किती खोटं बोलणार आहेस माझ्याशी? आणि तुला किती खोटं बोलताय तेवढं बोल.
आपण मी खोटं नाही बोलत, शपथ भाऊ.
असू दे. हे बघ, आज तरी खरं बोल.
अहो भाऊ खरंच बोलतोय मी, मी तुमच्याशी कशाला खोटं बोलीन.
हे बघ सचा, खोट्याच्या पंक्तीत बसण्यापेक्षा खऱ्याच्या संगतीला राहून उपाशी राहिलं कधी चांगलं रे.
हम्म.
अजून तुला वेळ गेलेला नाही, सुधर अजून पण.
म्हण- म्हणजे भाऊ
म्हणजे काय, तू स्वतःला फसवतोय आणि तू स्वतःलाच फसवत नाही, त्याच्याबरोबर तुझ्या आई वडील, मला. अरे तू मला फसव रे, पण घरच्या आई बापाला पण तू फसवायला निघालास.
अहो
अरे आई आजारी म्हणून तुला मी गाडी दिली, डिझेल टाकून दिले वरनं, पैसे दिले वरनं, आणि लगा कुशाल आईला मारून म्हणतोय की मी फिर ह्याला गेलो नाही म्हणून. अरे तुम्ही मजा करायला गेलता का त्या आईला दवाखान्यात घेऊन गेलता वय रे? हा अरे साच्या, तुझे माझ्याकडनं काय चुकलंय का मला ते सांग ना. तू असं खोटं बोलून माझ्यासोबत जातो, तुला कुठल्या गोष्ट नाही म्हणलं का मी? सांग ना मला, तू उत्तर दे.
हो भाऊ खोटं नाही म्हणजे लपवलं मी.
मग काय मिळवलं तू? काय साध्य केलं तू?
हो
काय साध्य केलं मला सांग ना.
भीती वाटत होती तुम्हाला सांगायला म्हणून नाही सांगितलं.
अरे घासातला घास तुला मी देतोय. तू जर एका शब्दाने म्हणला असता, भाऊ मला गाडी पाहिजे, मला जायचंय फिरायला, मी तुला नाही म्हणलो असतो. अरे तुझ्या तुला काय सांगू सच्या, आता तुला तू एवढा माझा विश्वासघात केलाय ना, तरी पण मी म्हणतो जाऊ दे, आज सुधरल उद्या सुधरल.
अहो भाऊ तसं विश्वासघात नाही, तुम्हाला आवडणार नाही त्या गोष्टी म्हणून मी सांगितलं नाही.
अरे आवडीनिवडीचा प्रश्न नसतो. तुला जे वाटतं तू का चुकीचं सांगणार आहे का मला? पण तू मला सांग, एक खोटं पचवण्यासाठी तू किती खोटं बोलत गेला, खोटं बोलत गेला. हा त्या मटक्याचा नाद लागला तुला, लागला होता ना मला सांग.
मटक्याचा नाद?
हा आता म्हण मला माहित नाही, मी गेलो नाही, मला माहित नाही काय, मी केलंच नाही ते.
नाही.
लागत ना नाद सांग मला, सांग किती पैसे घालवले त्या मटक्यामध्ये वय रे?
पण पन्नास हजार.
लाज वाटली पाहिजे सच्या तुला. हा कुशाल म्हणतो पन्नास हजार रुपये मटक्यात घालवले.
भाऊ पण सोडून दिले मी, नाही परत गेलो
कसा विश्वास ठेवू मी तुझ्यावर सोडून दिले तर? तू सांग ना, कसा विश्वास ठेवू तुझ्यावर?
भाऊ एवढ्या वेळेस विश्वास ठेवा, मी खरंच सोडून दिले, मी परत नाही जाणार तिकडे.
हे बघ सच्या, जाण्या येण्याचा प्रश्न नसतो रे. अरे आता तो नाद आहे ना, आज भल्या भल्या तो नाद सुटला नाही, लोक रस्त्यावाले त्या मटक्यामुळं. तुला माहितीये ना?
पण ते भाऊ
हे बघ, कष्टाने कमवलेली भाकरी कधी बी चांगली रे. तुला कसं झालंय माहितीये का, शॉर्टकट मध्ये मोठं व्हायचंय, असं होत नसतं.
खरंय भाऊ.
आणि जेवढ्या स्पीडने वर जाशील ना तेवढ्या स्पीडने तू खाली येणार, एवढं लक्षात ठेव. तू काय माझा पाहुणा रावळा नाही, पण आपण एक तुला एक बारका भाऊ मानतो, मग तुझ्यासाठी मला एवढं सगळं करावंसं वाटतं. जाऊ दे, आपल्या गावाकडचा पोरगा आहे, करेल सुधरल. आज तू तुझी प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे, एवढं लक्षात ठेव. पण आपण म्हणतो जाऊ द्या, वेळ आल्यानंतर बोलू, बघू आपला हा बोलतोय का. पण नाही, माणसाला किती सांगा किती करा, शेवटी कसं आहे, पालत्या घागरी पाणीच.
नाही भाऊ, नाही मी इथनं पुढे नाही खोटं बोलणार तुम्हाला काय.
हे बघ, बोल बोल नको, मी म्हणत नाही की सचा तू माझ्यासोबत खोटा बोललाय. हे बघ, मी तुला हाकलून बी देऊ शकतो, पण ती माझी नीतिमत्ता नाही,
नका भाऊ, हा तुमच्याशिवाय तर हाय कोण मला इथं.
म्हणून तू असं वागतोयस का?
अहो भाऊ चुकलं माझं, एकदा विश्वास ठेवा, मी परत नाही असं वागणार.
हे बघ सचा, माझा तुझ्यावर अजून बी विश्वास आहे. काय माहितीये का, तू आपल्या गावाकडचा आहेस. अरे मला भाऊ नसल्यामुळं मी तुला भाऊ मानतोय. ही काय कोणासाठी चाललंय सगळं हे? अरे आपली चार पोरं शिकतात गॅरेजमध्ये, गाड्या त्यांना ड्रायव्हिंग शिकवतोय आपण, इंजिन काम शिकवतोय. अरे आपल्यामुळे लोकांना, चार लोकांना रोजगार उपलब्ध होतोय. आणि तू जर असं केला संगतीने तू बाकीची पोरं पण बिघडतील ना तुझ्या.
भाऊ परत
ना माझा काय नाही रे, तू जाशील दुसरं कोणतरी येईल माझ्यापाशी, येईल का नाही मला सांग? तोटा तुझा आहे, कळलं का?
खरंय भाऊ, परत नाही असं वागणार भाऊ.
आता तुझी इच्छा, तुला वागायचंय कसं वागायचं ते मला सांग, नसेल वागायचं माझ्याकडनं काय चुकलं तसं बी सांग. मा भाऊ मला पटत नाही, मला राहायचं नाही, स्पष्ट बोल, मला राग नाही येणार सच्या. आणि ती मी तुला पैसे देत ना पन्नास हजार रुपये, साठ हजार रुपये, एक लाख रुपये, ते देऊ पण नको मला,
अहो, असं नाही नाही ते-
कारण माझे पैसे आहेत ना सत्करामी लागले नाही. तू मटका खेळला त्या पैशाचा, त्या पैशाला मी हात लावणार नाही, लक्षात ठेव.
अब भाऊ आता भाऊ चुकलं म्हणलं की भाऊ.
असू दे, जा ते गाडीचं बघ, गाडीचं राहू दे, दवाखान्याचं बघ.
भाऊ पण तुम्हाला हे कळलं कसं काय?
अरे मला भाऊ म्हणतात, कुणाकडनं कळलं काय कळलं हे महत्वाचं नाही, कळलं हे महत्वाचं आहे.